अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, या दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती बळीराजाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम अ, राज्य सरकारनं केलेलं आहे. कारण महाराष्ट्र राज्य सरकारनं अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जी मदत, तुटपुंजी मदत जाहीर केली होती, तर ती मदत अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली नाही आणि या सगळ्यांच्या माध्यमातून अ, सरकारनं शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सगळं पाहता अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली उद्या राज्यभर गावागावांमधून आपण आंदोलन करतो. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचबरोबर सरकारनं जी काही मदत जाहीर केली ती सर्व पूर्णच्या पूर्ण मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आणि अ, जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर ते नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि अ, उ- उद्या गावागावांमध्ये, बीड तालुक्यामधल्या गावागावांमध्ये आपण सगळे रस्त्यावरती उतरून या सरकारचा निषेध करतोय आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यासाठी आपण आवाज उठवतोय. तर माझं या बीड तालुक्यामधल्या सर्व शेतकरी पुत्रांना, शेतकऱ्यांना आव्हान असेल की उद्या आपल्या हक्कासाठी, आपल्या शेतकरी बापाच्या हक्कासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरावं. आम्ही अ, अखिल भारतीय किसान सभा म्हणून गावागावांमध्ये येत आहोत. आपण देखील सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावरती उतरावं, अशा प्रकारचं अ, आवाहन आम्ही या ठिकाणाहून करतो आहोत.